Dhamangaon तालुक्यात व शहरात गौराईचे आगमन मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावाने पूजन. गणेश उत्सवासोबतच गौराईचे आगमन धामणगाव तालुक्यात व शहरात मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावाने साजरे केले जाते. गणपती बाप्पासोबत गौराईच्या स्वागताचा सोहळा प्रत्येक घरात खास असतो. मंगलध्वनी, ढोल ताशांचा गजर, सनई चौघड्यांच्या निनादात गौराईला घराघरात प्रेमाने आमंत्रित केले जाते. यंदा एकतीस ऑगस्ट रोजीच गणपतीसोबत गौरीचे आगमन झाले. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात वेगवेगळ्या पारंपरिक पद्धतीने हा उत्सव साजरा केला जातो. दोन भगिनी व त्यांची मुलेही यावेळी पूजली जाते. भाद्रपद महिन्यात शुक्ल पक्षात अनुराधा नक्षत्रावर या ज्येष्ठा गौरींचे आगमन होते व त्यानंतर सलग तीन दिवस चालणाऱ्या या सोहळ्यात दोन दिवस आगमन व पूजा आणि तिसऱ्या दिवशी ज्येष्ठ नक्षत्रावर त्यांचे विसर्जन केले जाते. तीन दिवसाचा हा उपासना विधीचा क्रम सर्वसामान्य असला तरी पूजनाच्या पद्धती व परंपरा या महाराष्ट्रातही निरनिराळ्या आहेत. ज्येष्ठा गौरींचे हे व्रत आज महाराष्ट्रात प्रचलित असले तरी उर्वरित भारतात कमी अधिक फरकाने ज्येष्ठा गौरींची उपासना केली जाते. प्रांत परत्वे या उपासना विधीमध्ये भिन्नत्व आढळत. काही ठिकाणी गौराईला न्हावाडीचे पदार्थ, विशेषतः चिंभोऱ्या, खीर, पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो, तर काही ठिकाणी गोड तिखट पदार्थाचा बेत असतो. गौराई ही समृद्धी, मंगल कार्य आणि सौख्याचे प्रतीक मानले जाते. म्हणूनच प्रत्येक घरात गौराईच्या पावलांनी सुख, शांती आणि भरभराट नांदावी अशी भक्तांची श्रद्धा असते. या मंगलक्षणी नातेवाईकांना, मित्रांना खास शुभेच्छा व प्रसाद घेण्याचे आमंत्रण पाठवतात. ज्येष्ठा गौरीच्या पूजनाला खूप महत्त्व आहे. आरतीला यावेळी सर्व मित्र परिवार, नातेवाईक एकत्र येऊन आरती पूजन करतात. यावेळी प्रसाद हा शीतभरही कुठेही सांडू देत नाही. विशिष्ट खड्डा करून त्याला समुद्र म्हणतात. त्यामध्ये ते पत्रावळी, ग्लास, डोणे यासारखे वस्तू टाकतात. WhatsApp message, Facebook status, images, greetings किंवा फोटोजच्या माध्यमातून आनंद साजरा करतात आहे. Vidharbha Today News साठी प्रतिनिधी संतोष वाघमारे, धामणगाव रेल्वे.
हो चांदन झाली रात. कोराडीवाली महालक्ष्मी महालक्ष्मी पाहत हो देवा, ओ महालक्ष्मी पाहत हो देवा. जय हो, जय हो.
चांदन चांदन झाली रात, चांदन चांदन झाली रात, महालक्ष्मीची पाहत होते वाट, महालक्ष्मीची पाहत होते वाट. चांदन चांदन झाली रात, चांदन चांदन झाली रात, महालक्ष्मीची पाहत होते वाट, महालक्ष्मीची पाहत होते वाट. जय हो. नागपूरच्या आचारी बोलवा ग, आईला नैवेद्य चढवा ग. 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 पुरण ग पोळीचे घेऊन ताट, पुरण ग पोळीचे घेऊन ताट, महालक्ष्मीची पाहत होते वाट, महालक्ष्मीची पाहत होते वाट. चांदन चांदन झाली रात, चांदन चांदन झाली रात, एक वीरेची पाहत होते वाट, एक वीरे.
आतापर्यंत अजून काय बातमी मिळालेली नाहीये. पण तसं काय कन्फर्मेशन मिळालं तर तुम्हाला आम्ही कळवू. कोण? हा हा, बर बर बर.
बाबा, चॉकलेट नाही घालत.
हॅलो, हा सर बोला. नाही नाही नाही, आमच्यापर्यंत अजून काय कन्फर्मेशन आलेलं नाहीये. तसं काय कळत हा तसं काय मिळा समजलं तर आम्ही कळवतो तुम्हाला. हा सर.
काय झालं?
मोरे सर.
मोरे साहेब, काय झालं? तुम्ही ठीक आहात ना?
हा, मी ठीक आहे.
झालं कसं हे सगळं? आरोपी कुठे?
म्हणजे ते आरोपी त्या स्फोटामध्ये मारले गेले.
काय?
पाहिजे पडन.
हम्म. हम्म. वरत घे, वरत घे, अजून घे वर. तिथंच थांब, तिथंच थांब.